शेवग्याच्या शेंगाची आमटी. आयुर्वेदात शेवग्याला अमृत म्हटलं आहे. शेवग्याच्या शेंगेमध्ये पालकापेक्षाही पंचवीस पट जास्त लोह आढळते. विविध प्रकारचे खनिज पदार्थही आढळतात. केस गळतीही कमी होते आणि हिमोग्लोबिनची पातळीही वाढते. तर अशी बहुगुणी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवण्यासाठी सर्वप्रथम तीन मध्यम आकाराच्या बऱ्यापैकी कोवळ्या शेवग्याच्या शेंगा धुवून पुसून आपल्या करंगळीच्या आकारा एवढ्या सोलून कापून घ्याव्यात. आता एका पातेल्यात अर्ध्या लिटर पाण्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ टाकून त्यात कापलेल्या शेंगा घालून पाच मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घ्याव्यात. आता वाटणासाठी एका कढईत एक चमचा तेलात दोन तीन चमचे खोबऱ्याचे काप लालसर होईपर्यंत भाजून बाजूला ठेवावेत. आता त्याच कढईत सात आठ लसणाच्या पाकळ्या गुलाबी होईपर्यंत भाजून त्याही बाजूला ठेवाव्यात. त्याच कढईत एक चमचा धणे एक मिनिटभर भाजून बाजूला ठेवावे. आता त्याच कढईत एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा चिमूटभर मीठ टाकून दोन तीन मिनिटे गुलाबी होईपर्यंत भाजून थंड होण्यासाठी बाजूला ठेवावा. त्याच कढईत एक चमचा गावरान तीळ अर्धा मिनिट भाजून बाजूला ठेवावेत. भाजलेले सर्व जिन्नस थंड करून एका मध्यम आकाराच्या बारीक कापलेला टोमॅटो आणि चमचाभर कोथिंबीरबरोबर बारीक वाटून घ्यावे. आता त्याच कढईत दोन चमचे तेल घेऊन ते गरम झाल्यावर त्यात एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, एक तमालपत्र, तीन चार ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि आपले मिक्सरमधील वाटण दोन मिनिटे मध्यम आचेवर परतून घ्यावे. आपल्या मिश्रणाला तेल सुटल्यावर मगाशी शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा पाण्यासह टाकून चवीप्रमाणे मीठ घालून आमटीला दोन तीन मिनिटे उकळी येऊ द्यावी. आमटीला दोन उकळ्या येऊन गेल्यानंतर त्यात कोथिंबीर टाकून आमटी आपली सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही शेवग्याची आमटी पोळी, भाकरी किंवा गरम भातावर तुपाची धार सोडूनही खाऊ शकता बरं का. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. चिमूटभर मीठ ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.